नमस्कार. श्री गुरुचरित्राच्या या अमृतसागरात आपलं पुन्हा एकदा स्वागत.
हो, आपण आधीच्या अध्यायांमधून गुरूंच्या लीला आणि त्यांच्या शिकवणुकीचं महत्त्व अनुभवत आलो आहोत.
हो, आज आपण अध्याय 37 ते 42 या पुढील प्रवासावर निघणार आहोत.
आणि या अध्यायांमध्ये श्रद्धा आणि तर्क यांच्यातली सीमारेषा पुसून टाकणाऱ्या काही विलक्षण कथा आहेत.
अगदी. या कथा वाचताना एक प्रश्न मनात येतोच की श्रद्धा म्हणजे नक्की काय?
हो, तिची परिसीमा कोणती असू शकते?
हो, कारण इथे गुरु आपल्या भक्तांकडून अशक्य वाटणाऱ्या गोष्टींची अपेक्षा करतात.
आणि मानवी बुद्धीला न पटणारे चमत्कार घडवतात.
चला तर मग या कथांमधून श्रद्धेच्याच या अथांग स्वरूपाचा शोध घेऊया.
अगदी योग्य मुद्दा मांडला आहे. आज आपण ज्या अध्यायांवर बोलणार आहोत ते श्रद्धेच्या वेगवेगळ्या पातळ्या उलगडून दाखवतात.
उदाहरणार्थ?
जसं की अध्याय 37 मध्ये सांगितलेला ब्राह्मणाचा दैनंदिन धर्म, तो श्रद्धेचा पाया आहे.
आणि मग पुढे चमत्कार येतात.
हो. अध्याय 38, 39 आणि 40 मध्ये गुरुकृपेने घडलेले ते अविश्वसनीय चमत्कार आहेत, जे तर्काच्या पलीकडचे आहेत.
आणि मग अध्याय 41.
हो, तो तर निस्सीम भक्तीच्या परीक्षेची पराकोटी आहे. या सगळ्यांमधून एकच सूत्र दिसतं.
कोणतं?
जेव्हा श्रद्धा परिपूर्ण होते, तेव्हा अशक्यही शक्य होतं.
तर मग चर्चेची सुरुवात आपण श्रद्धेच्या पायापासूनच करूया, म्हणजे अध्याय 37 पासून.
हो.
यात ब्राह्मणाच्या दैनंदिन धर्माचं, त्याच्या आचरणाचं विस्तृत वर्णन आहे.
अगदी. आणि हे केवळ पूजाविधींपुरतं मर्यादित नाही, त्यात संपूर्ण जीवनशैलीचा विचार दिसतो.
या नियमावलीमागे नेमका कोणता विचार दडलेला आहे?
उत्तम प्रश्न आहे. हा अध्याय म्हणजे केवळ नियमांची जंत्री नाही, तो एका जागृत जीवनशैलीचा आराखडा आहे.
जागृत जीवनशैली?
म्हणजे घराच्या स्वच्छतेपासून, देवघराच्या रचनेपासून ते अगदी भोजनाच्या नियमांपर्यंत सर्व काही सांगितलं आहे.
उदाहरणार्थ?
जसं की शिळं अन्न खाऊ नये किंवा तांब्याच्या आणि शिशाच्या पात्रात भोजन करू नये.
अच्छा.
कांस्य पात्राला भोजनासाठी सर्वोत्तम मानलं आहे. हे नियम फक्त शारीरिक आरोग्याशी संबंधित नाहीत.
तर ते आध्यात्मिक शुद्धतेशी जोडलेले आहेत.
अगदी बरोबर.
हे खूप मनारिक आहे की यात शारीरिक आणि आध्यात्मिक आरोग्याची अशी सांगड घातली आहे.
नक्कीच. यामागचा मूळ विचार असा आहे की आपली प्रत्येक कृती ही एक साधना आहे.
प्रत्येक कृती?
हो. तुम्ही कसे उठता, घर कसं स्वच्छ ठेवता, कोणतं अन्न कोणत्या पात्रात सेवन करता, या प्रत्येक गोष्टीचा तुमच्या चेतनेवर परिणाम होतो.
म्हणजे यात एक प्रकारची सजगता अपेक्षित आहे.
अगदी. जेव्हा तुम्ही या नियमांचं पालन करता, तेव्हा तुम्ही सतत एका सजग अवस्थेत राहता. तुमची प्रत्येक कृती ईश्वराशी जोडली जाते.
म्हणजे धर्म म्हणजे केवळ पूजा नाही, तर ती एक अखंड साधना आहे.
हो, जी तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षणाला व्यापून टाकते.
म्हणजे दैनंदिन धर्म हा सजगतेचा आणि साधनेचा मार्ग आहे. पण जेव्हा या साधनेत अहंकार मिसळतो तेव्हा काय होतं?
हो.
मला वाटतं अध्याय 42 मधली अनंत व्रताची कथा नेमकं हेच दर्शवते.
अगदी बरोबर, दुवा जोडला आहे. ती कथा या संदर्भात एक उत्तम उदाहरण आहे.
कौंडिण्य ऋषींची कथा, बरोबर?
हो, कौंडिण्य नावाचे ऋषी मोठे ज्ञानी होते, पण त्यांना आपल्या ज्ञानाचा अहंकार होता.
अच्छा.
त्यांच्या पत्नीने मोठ्या श्रद्धेने अनंत व्रताची पूजा करून एक दोरा आणला होता, पण ऋषींनी त्या श्रद्धेचा अपमान केला.
त्या दोऱ्याचाही?
हो, आणि त्याला अग्नीत टाकून दिलं. इथे ज्ञानावर अहंकार कसा स्वार होतो हे दिसतं.
आणि त्याचा परिणाम?
परिणामी त्यांची सगळी संपत्ती, त्यांचं ऐश्वर्य नष्ट झालं आणि ते दरिद्री झाले.
म्हणजे ज्ञानाला जर विनम्रतेची जोड नसेल तर ते ज्ञानच विनाशाचं कारण ठरू शकतं.
नेमके हेच. अहंकार दैवी कृपेचा प्रवाह खंडित करतो.
पण त्या कथेचा उत्तरार्ध जास्त महत्वाचा आहे, नाही का?
अखेरीस त्यांना साक्षात्कार झाला आणि त्यांनी पुन्हा श्रद्धेने ते व्रत सुरू केलं, तेव्हा त्यांना त्यांचं वैभव परत मिळालं.
हाच उपदेश श्रीकृष्णाने युधिष्ठिराला दिला होता.
हो, की जरी राज्य गमावलं असलं तरी श्रद्धेने केलेलं धर्माचरण गमावलेलं सर्व काही परत मिळवून देऊ शकतं.
तर आपण पाहिलं की अहंकारामुळे श्रद्धा कशी नष्ट होते.
बरोबर.
आता नाण्याच्या दुसऱ्या बाजूकडे वळूया.
म्हणजे?
जिथे श्रद्धा परिपूर्ण आणि निशंक असते तिथे काय घडतं? मला वाटतं अध्याय 38 मधली कथा.
तीन माणसांच्या भोजनात 4000 लोकांच्या जेवणाची कथा.
हो, ती याचे उत्तम उदाहरण आहे.
ही भास्कर नावाच्या एका अत्यंत गरीब ब्राह्मणाची कथा आहे. तो इतका निर्धन होता की त्याच्याकडे स्वतःच्या भोजनाचीही सोय नव्हती.
आणि अशा स्थितीत श्रीगुरू त्याला हजारो लोकांना भोजन घालण्याची आज्ञा देतात.
हो, पण त्यासोबत एक विचित्र अटही घालतात. ते एक पात्र देतात आणि सांगतात,
या पात्रावरील वस्त्र न हटवता त्यातून अन्न काढून लोकांना वाढत जा.
बरोबर.
ही अटच मोठी विलक्षण आहे. पात्रावरचं झाकण न उघडता अन्न कसं वाढणार? हे तर तर्काला धरून नाही.
आणि नेमकं तोच मुद्दा आहे.
म्हणजे?
ती अट म्हणजे शंकेला जागाच न ठेवण्याचं प्रतीक आहे. गुरूंच्या सामर्थ्यावर किंचितही शंका न घेता केवळ आज्ञेचं पालन करत राहावं.
अच्छा, हा त्यामागचा संदेश आहे.
हो, जोपर्यंत तुमच्या मनात शंकेचं झाकण असतं तोपर्यंत कृपा अखंड वाहू शकत नाही.
आणि भास्कराने तंतोतंत पालन केलं.
अगदी. त्याने पात्रात हात घातला आणि अन्न काढायला सुरुवात केली. आणि आश्चर्य म्हणजे तीन माणसांसाठी बनवलेलं अन्न 4000 लोकांनी खाऊनही उरलं.
आणि कथा इथेच संपत नाही. उरलेलं अन्न नदीतील जलचरांना दिलं जातं.
यावरून गुरूंची करुणा किती व्यापक आहे हे दिसतं. ती केवळ मनुष्यापुरती मर्यादित नाही.
तर ती सृष्टीतील प्रत्येक जीवासाठी आहे.
बरोबर. जेव्हा कृपा बरसते तेव्हा ती सर्वांवर सारखीच बरसते. हा समत्व भाव गुरुतत्वाचा गाभा आहे.
ही कृपा केवळ अन्नपूर्ती करत नाही, तर ती सृष्टीचे नियमही बदलते. अध्याय 39मध्ये एका 60 वर्षांच्या स्त्रीला पुत्रप्राप्ती झाल्याची कथा आहे. हे तर वैद्यकीयदृष्ट्याही अशक्य वाटतं.
हो, आणि हे समजून घेण्यासाठी आपल्याला त्या काळातला सामाजिक संदर्भ लक्षात घ्यावा लागेल.
तो काय होता?
सोमनाथ नावाच्या ब्राह्मणाची पत्नी निपुत्रिक असल्यामुळे अत्यंत निराश होती. त्या काळात पुत्र नसणं हे केवळ वैयक्तिक दुःख नव्हतं.
तर ते एक सामाजिक आणि आध्यात्मिक अपयश मानलं जाईल.
अगदी. त्यामुळे तिचं जीवन व्यर्थ आहे असं तिला वाटत होतं. या निराशेपोटी तिने आत्महत्येचाही विचार केला होता.
हा संदर्भ लक्षात घेतल्यावर त्या स्त्रीची डेस्परेशन आणि त्यानंतर घडलेल्या चमत्काराची भव्यता अधिकच जाणवते.
बरोबर. श्रीगुरूंनी तिची व्यथा जाणली आणि तिला संगमावरच्या अश्वत्थ वृक्षाची पूजा करण्यास सांगितलं.
अश्वत्थ वृक्ष म्हणजे पिंपळ.
हो, आणि तो भारतीय संस्कृतीत सामान्य वृक्ष नाही. त्याच्या मुळात ब्रह्मा, मध्यभागी रुद्र आणि अग्रभागी विष्णू वास करतात अशी श्रद्धा आहे.
म्हणजे ती केवळ एका वृक्षाची नाही, तर साक्षात त्रिमूर्तींचीच उपासना होती.
अगदी. तिने पूर्ण निष्ठेने सेवा केली आणि श्रीगुरूंनी तिला स्वप्नात दर्शन देऊन फळं दिली.
आणि मग?
यानंतर वयाच्या 60व्या वर्षी तिला प्रथम कन्या आणि नंतर पुत्ररत्नांची प्राप्ती झाली.
अविश्वसनीय.
जिथे भौतिक आणि वैद्यकीय शास्त्राचे नियम संपतात, तिथे गुरुशास्त्र सुरू होतं, हेच यातून सिद्ध होतं.
जीवनदान देण्यापासून ते नष्ट होत चाललेल्या जीवनाला पुन्हा उभारण्यापर्यंत गुरुकृपेचा विस्तार दिसतो. अध्याय 40मधली कुष्ठरोग झालेल्या नरहरी ब्राह्मणाची कथा ही संयम आणि श्रद्धेची एक कठोर परीक्षा आहे.
नरहरी एक विद्वान ब्राह्मण होता, पण कुष्ठरोगामुळे त्याला समाजाने वाळीत टाकलं होतं.
शारीरिक व्याधीपेक्षाही सामाजिक बहिष्काराचं दुःख मोठं असणार.
नक्कीच. तो श्रीगुरूंच्या चरणी आला तेव्हा श्रीगुरूंनी त्याला एक वाळलेलं शुष्क औदुंबराचं काष्ठ दिलं.
आणि सांगितलं की याला रोज पाणी घाल, जेव्हा याला पालवी फुटेल तेव्हा तुझा रोग जाईल.
बरोबर.
एका वाळलेल्या लाकडाला पालवी फुटणं ही कल्पनाच अविश्वसनीय आहे.
हो.
इथे तर नरहरीच्या श्रद्धेची आणि संयमाची कसोटीच लागली असणार. एका बाजूला सडणारं शरीर आणि दुसऱ्या बाजूला एक मृतवत लाकूड.
अगदी. काय विलक्षण रूपक आहे हे. त्याचं बाह्य शरीर आणि ते बाह्य काष्ठ दोन्ही एकाच अवस्थेत होते.
आणि दोन्हीच्या आतून बरं होण्याची शक्ती त्याच्या आंतरिक श्रद्धेत दडलेली होती.
बरोबर. त्याने कोणतीही शंका न घेता अविचल निष्ठेने त्या काष्ठाची सेवा सुरू केली. अनेक महिने गेले.
आणि याच दरम्यान त्याच्या पत्नीने सती जाण्याचा प्रयत्न केला.
हो, पतीच्या आणि समाजाच्या त्रासाला कंटाळून. पण तिने शिवाला वाहिलेल्या भस्माच्या स्पर्शाने दोघांचंही रक्षण झालं आणि तो क्षण महत्वाचा होता.
त्याच क्षणी.
हो, तिच्या त्या त्यागाच्या आणि भक्तीच्या क्षणीच त्या वाळलेल्या काष्ठाला पालवी फुटली.
आणि त्याचवेळी नरहरीचा कुष्ठरोग नाहीसा झाला.
म्हणजे बाह्य चिन्ह, ती पालवी, हे त्याच्या आंतरिक शुद्धीकरणाचं आणि श्रद्धेच्या विजयाचं प्रतीक होतं. हे खरंच अद्भुत आहे.
हो, संयम आणि अविचल श्रद्धा असेल तर अशक्यही शक्य होतं, हा या कथेचा सार आहे.
ती पालवी म्हणजे त्याच्या आतून पुन्हा एकदा जीवन फुलल्याचा संकेत होता.
अगदी.
आपण श्रद्धेची आणि संयमाची परीक्षा पाहिली, पण अध्याय 41 मधली साईंदेवाची कथा या सगळ्यांच्या पलीकडची आहे. मी ही कथा अनेकदा वाचलीय, पण प्रत्येक वेळी ती मला थांबवायला लावते. श्री गुरूंनी त्याच्याकडे केलेली मागणी आधुनिक काळात अमानवी किंवा क्रूर वाटू शकते.
तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे. ही कथा समजायला सर्वात कठीण आहे.
साईंदेव हा श्रीगुरूंचा एकनिष्ठ भक्त होता.
हो.
आणि त्याची परीक्षा घेण्यासाठी गुरुपत्नी त्याला सांगतात की मला एक असं घर बांधायचंय ज्याच्या भिंतींना तुझ्या मुलाचं कातडं, छताला सुनेचं कातडं आणि खांबांना तुझ्या पत्नीचं कातडं असेल.
ही मागणी शब्दशः ऐकली तर ती राक्षसी वाटते.
अगदी. तर मग ही केवळ भक्तीची परीक्षा होती की त्या शब्दांच्या पलीकडचा अर्थ समजून घेण्याचीही परीक्षा होती?
हा एक महत्वाचा दृष्टिकोन आहे. ही परीक्षा दुहेरी होती.
दुहेरी.
पहिली त्याच्या आसक्तीची. तुझी सर्वात जास्त आसक्ती तुझ्या कुटुंबावर आहे की माझ्यावर, हा त्यातला सरळ प्रश्न होता.
आणि दुसरी?
आणि दुसरी अधिक सूक्ष्म परीक्षा ही होती की भक्त गुरूंच्या शब्दांच्या पलीकडे जाऊन त्यांच्या खऱ्या स्वरूपाला ओळखतो का?
आणि साईंदेवाने एका क्षणाचाही विचार न करता होकार दिला.
तो म्हणाला, हे शरीर, हे कुटुंब, हे सर्व काही तुमचंच आहे. तुम्ही सांगाल तसं मी करीन.
याचा अर्थ त्याने स्वतःचं अस्तित्वच गुरुचरणी विलीन केलं होतं. मी आणि माझे या भावनांच्या तो पलीकडे गेला होता.
नेमके तेच, हीच संपूर्ण शरणागती.
आणि जेव्हा भक्त या अवस्थेला पोचतो,
तेव्हा गुरु त्याची परीक्षा घेणं थांबवतात. सायंदेवाच्या या भक्तीवर प्रसन्न होऊन श्री गुरूंनी सांगितलं,
तुला काशीला जाण्याची गरज नाही, तू रोज संगमात स्नान कर, तेच तुला काशी यात्रेचं पुण्य देईल.
अगदी, खरा भक्त जिथे असतो तिथेच तीर्थक्षेत्र निर्माण होतं.
आणि पुढे त्या रात्री आलेल्या वादळात दोन नाग त्याच्या झोपडीचं रक्षण करतात.
ते हेच सूचित करतं की जो भक्त स्वतःला गुरूंना समर्पित करतो त्याच्या रक्षणाची जबाबदारी स्वतः गुरु घेतात.
तर या सगळ्या अध्यायामधून आपण काय शिकायला हवं? या दैनंदिन धर्माचरणापासून ते चमत्कारांपर्यंत आणि या कठोर परीक्षांपर्यंत, या सगळ्यांना जोडणारा समान धागा कोणता आहे?
या कथांमधून तीन मुख्य सूत्र स्पष्ट दिसतात.
पहिलं.
पहिलं आहे श्रद्धा आणि संयम. नरहरीने जसं फळाची अपेक्षा न करता वाळलेल्या काष्ठाला पाणी घातलं, त्याप्रमाणे शंका न घेता आपलं कर्तव्य करत राहणं. फळं योग्य वेळी मिळतच.
आणि दुसरं सूत्र?
दुसरं आहे अहंकाराचा त्याग.
कौंडिण्य ऋषींप्रमाणे ज्ञान आणि पदाचा अहंकार सर्वनाश करतो, तर पश्चात्ताप आणि शरणागती पुन्हा योग्य मार्ग दाखवते.
विनम्रतेशिवाय ज्ञान अपूर्ण आहे. आणि तिसरं, सर्वात महत्त्वाचं सूत्र, जे साईंदेवाच्या कथेतून समोर येतं,
ते म्हणजे संपूर्ण शरणागती. जेव्हा भक्त स्वतःला, आपल्या मीपणाला आणि आपल्या सर्व आसक्तींना पूर्णपणे गुरूंना समर्पित करतो, तेव्हाच त्याला खऱ्या कृपेचा अनुभव येतो.
मग त्याला तीर्थयात्रेसाठी बाहेर कुठे जाण्याची गरज उरत नाही.
अगदी, त्याचं हृदयच तीर्थक्षेत्र बनतं. नरहरीच्या बाबतीत वाळलेल्या काष्ठाला पालवी फुटणं हे जसं त्याच्या आंतरिक बदलाचं बाह्य प्रतीक होतं,
तसंच साईंदेवाला संगमातच काशीचं पुण्य मिळणं हे त्याच्या आंतरिक तीर्थयात्रेचं फळ होतं.
बरोबर.
खरंच गुरुचरित्रातील हा प्रवास केवळ कथा ऐकण्यापुरता नाही, तर तो आपल्या जीवनातील श्रद्धा, अहंकार आणि समर्पण या संकल्पनांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणार आहे.
हे धडे कालातीत आहेत.
अगदी.
या कथांमध्ये गुरु शिष्याकडून कठोर, अगदी अशक्य वाटणाऱ्या गोष्टींची अपेक्षा करतात.
हो.
आजच्या काळात जिथे प्रत्येक गोष्टीवर तर्क आणि विज्ञानाच्या आधारे प्रश्न विचारला जातो, तिथे आपण गुरु आणि भक्ती या संकल्पनांना कसं पाहतो?
हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
खऱ्या अर्थाने शरणागती म्हणजे काय? ती अंधश्रद्धा आहे की सजग समर्पण? आणि आपण आपल्या जीवनात ती कशी अनुभवू शकतो?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.